आई, आपलं ते सोन्याला पोरी बघायला जायचंय. एक तर पोराला पोरी मिळणार. मी आपल्या पोराला पोरगी दाखवून आणतो आपल्या, बरं का आई? हा, त्या सोन्याला पोरगी दाखवून आणतो मी. हा, आणि पोरगी बघून बघू कसं काय ते पाहुणे, पोरगी कसं काय बघून येतो आम्ही.
कमी करता पोरीचं पोराचं वाटोळं.
नाही नाही आई, मला कळना बाई.
हा, मग चांगली बघा.
हा, मग तेच मी त्याच्यामुळे तुला विचारत होतो.
हा, चांगली बघा, नंतर करता पोराचं वाटोळं.
हा हा हा.
पाहुणे चांगले बघा.
बर बर बर, मग जाऊ का मग?
हा, जा.
ते सोन्याला बघतो मी, कुठे ते बघतो.
हा.
हा.
बघा.
जातो सोन्याला घेऊन तिकडे हो.
जा जा.
काय ना ना.
हो तात्या.
हो.
येता मग द्या.
अरे आता तंबाखू माया काढली उडाली.
बर, तेवढे आपल्या पोराला पोरगी बघा राव तात्या.
आता बघतो, आता माया पोराला बघायला चाललंय पोरगी आज मी. अरे ना ना, आता ते कसं आहे, माया पोराला एकदा पोरगी बघून येतो.
हा. बर.
मग तुझ्या पोराला बी एखाद्या असली तर बघून टाकू करून.
बर बर, बघा बाबा.
आता कसं आहे, एक तर पोराला पोरगी देणार तू
तुमची मग एकच गत झाली राव.
हा, तीच बोंब झाली. त्या शेतकऱ्याच्या पोराला पोरी देणार.
कुणी द्यायला पोराला पोरी.
काय लय अवघड खेळ झाला.
अवघड झाली.
बरं, येऊ का तात्या आता?
मग या मग काय.
बर बर, जातो मग. हा, बरं का ना ना, मी बघतो पाहुणा द्या का असलं तर ह्या पोरात जमलं मग टाकू करून त्या पोराचा बी.
बरं. बघा बघा बघा.
हा.
बघा ना.
बर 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 बर. त्याला अरे पोरग कुणीकडे गेलं बा, कुणीकडे गेलं? त्याला आता काय पुढं बघा बा. सोन्या इथं पसारलं आणि मी सगळं गाव भर ढुंढून गेलो बा, सगळे बघतोय.
का झालं तात्या?
शाळात बघतोय, चावडीत बघतोय, तू इथं येऊन पसरलो होय.
अहो, ऊन पडलं होतं त्यामुळे येऊन पडलं इथं.
अरे ते पाहुण्याचा फोन आला, ते म्हणले पोरगी बघायला या, आणि फोन आला ना आता जावं लागेल आपलं. बरं, तू काय घरी जाऊन कपडे फिपडे बदलून येतो का?
राहून द्या, चांगले कपडे चला.
अरे काय मारता, असे कपडे असत काही?
काय नाही, चांगले कपडे, चला.
काय मला एवढे खराब दिसत नाही, चांगले आहेत.
हा, चांगलं, चला.
काय नाही, उलट डोकं फिकं साफ कर.
हा हा.
चौल सांगत अंगत असं जरा चल बरं.
तात्या, रानातले काम.
हा. रानातले काम?
हा.
अरे जाऊ दे मरू ते रानातले काम. तुला काय त्या शेतासंग जमिनी संग लग्न करायचं का शेतासंग लग्न करायचंय?
पण ते
जाऊ दे, काम बघू नंतर, कुठं पळून चालेल.
चला, चला,
लग्नाचं बघ. एक तर पोरी द्या ना, तू आपल्या पोराला लग्नाचं बघायचं, जमिनीला कुठे पळून चाललंय? काम होते, कामाचं काय टेन्शन घेऊ नको, मी आहे ना कामाला. चल.
तात्या, पोरगी कशी असलो?
हा? अरे आता बघायला गेल्याशी काय करणार आहे बरं?
ते पण
आपण काय करू, बघू पाहुणे बघू, सगळं व्यवस्थित बघू आणि मग बघू. अरे आपा आले, राम राम आपा.
काय आपल्याला मग चला यावं लागेल, दुसरं काय आता.
चला मग.
हा ना, तुमची वाट बघत होतो, पण हे पोरग तिकडे जाऊन बसलो, तिकडे ते चावडीत बघ, इकडे बघ, ते जाऊन खुशाल गाडीत बसलो त्या बायला पशी पसरला
पुढं
हो तात्या, मी काय झोपलो
लिंबाखाली. हा
गाडीत
होतो, काम करून आणून झोपलो होतो उन्हात तानाचं.
हा ना, ते पसरला तिकडं आणि ते म्हणलं, त्याला म्हणलं काही कपडे बदल, ते म्हणलं काय नाही चला असंच.
राहू दे, चांगले.
हा, चांगले आहेत ना कपडे?
बरं चला मग.
अहो किती वाढवळ झालंय, पाहुण्याचा फोन येतो, किती वाढवळ वाट बघतोय मी तुमची.
हा ना, आता आम्हाला झाला उशीर, हे पोराला आणलं मी तिकडून राहणार यायला उशीर झाला, मला तुमचा फोन आलता मस्त.
चला बरं मग येऊ जाऊन.
चला मग, चला मग, चला मग काय.
हो चला चला.
अरे झालं का झाडायचं?
हो झाडते.
ते अश्विनी कुठे?
आहे ना, काय करायचं?
ते पाहुणे यायचे आजचीला पायाला. अरे मागच्या वेळेस असेच पाहुणे आले, अश्विनीने मोडीलं, मुलगा चांगला होता, स्थळ चांगलं होतं ते, पण ह्या वेळेस जरी आता आले पाहुणे म्हणजे पुन्हा डबल तिला म्हणा नको काही गोंधळ घालू, जरा समजून सांग तुझ्या भाषेत.
बरं सांगते.
हा, तीन तीन वेळेस ते नको डबल कसं लोक नाव ठेवायची दन. बरं तू काय करते, खराटन ते ठेव आता, झाडाचं राहू दे, आणि अश्विनीला घे मग उरकून घे आणि बोलून घे बरं अश्विनीला जरा, तिला आधी सांगू दे समजून, आणि तुम्ही पण सांग.
बाई चांगलं झालं, जमलं तर उलट चांगलं आहे, वाईट नाही, चांगलं आहे.
बरं आहे कुणाचं, बरं आहे कुणाचं बी चांगलं व्हावा.
व्हावा. हो, कुणाचं बी व्हावा, काय होतं त्याला.
हा, कुणाचं बी चांगलं व्हावं आपण
हा, व्हायलाच पाहिजे ना. बाप बघितले बापाने, चांगले आहे घरी,
द्यायला पाहिजे.
पोरग शिकलेलं आहे.
मुलगी शिकलेली आहे, नोकरदार आहे पुन्हा.
हा, करायलाच पाहिजे ना.
हा, नोकरदार आहे.
हा हा, योग्य आहे ना.
हा.
बाप करतो ते काय वाईट करीत नाही ना, कुणाचंच करीत नाही.
नाही ना, बाप चांगलंच करतो ना.
हा, आईला वाटतं का वाईट व्हावं म्हणून कोणाचं बी नाही ना व्हावं.
पुन्हा. हा. हा,
करायलाच पाहिजे तिने.
करायला पाहिजे.
आपलं इथे तसं लोकांचं नाही ना, आपलंच आहे ना ते.
हा,
हम्म, बरं आहे उलट, हे की नाही बाबा.
बरं आहे, चांगलं आहे.
हा, बाप बाप कायसाठी बघतो, चांगलं व्हायसाठीच बघतो ना मुलगा.
बघतो ना.
हं.
हा,
चांगले बाया, उलट व्हायला पाहिजे कुणाचं बी, आहे का नाही?
बरं आहे. हा.
हा, करायला पाहिजे ना,
हा, चांगलं आहे.
मुलीने बघायला पाहिजे ना काहीतरी.
हा.
हा.
काय करत होती अश्विनी?
काही नाही, बसले होते.
बरं, तुला माहित आहे काही? सांगितलं का तुझ्या मम्मीने काही?
हा, सांगितलं.
काय म्हणली?
काही मुलगा बघायला येणार आहे असं तसं म्हणत.
हा, मग पण मागच्या वेळेवणी नको करू. मुलगा चांगला आहे, शेतकरी आहे, 10-15 एकर जमीन आहे त्याला, चांगली बागायती जमीन आहे आणि मुलगा पण चांगला आहे, माणसं चांगली आहेत, घरदार सगळं टाकाटाकी.
बर.
नाही तर मागच्या वेळेस वेणी काय करशील, असंच केला राडा, ते गेले पाहुणे उठून लगेच. आता तसं काय करू नको. तू काय कर आता, तुझं उरकाला घे, पाहुणे येते ना आता, त्यांची वाट पाहतोय मी.
हम्म. बर.
फोन फिन लावतो मी त्यांना, कुठं पर्यंत आलेत, काय झाले काय नाही ते पाहतो सगळं.
बर.
आणि तुझं उरकून घे.
हा.
पाहुणे आले तर तू बघ बरं ते अश्विनीचं उरकायचं घेईन, ते स्वयंपाक पाण्याचं बघ बरं. राम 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 राम.
राम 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 राम.
चला बसा पाहुणे बसा. कस काय प्रवास झाला, कस काय नाही?
प्रवास चांगला झाला.
चांगला आला का?
हम्म.
वाटाने काय त्रास नाही होय?
काय नाही, काय नाही, ऊन लय पडत पण हा.
ऊन आता उन्हाळ्याचे दिवस येत, पाणी बिनी कसं काय तुमच्या गावाला?
हम्म. पाणी बरं आहे सध्या.
बरं आहे का?
हम्म.
अरे आमच्याकडे काय टँकर जलजीवनचं झालंय काम, पण काय पाणी यायना प्यायला.
आता एवढं. हम्म.
आम्हाला पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे काय नाही टेन्शन.
खरं काय आता रानात शेतीत?
हा, काय ऊस आहे आमच्याकडं.
बर, ए मग काय काम मग बघायचंच नाही.
हा, 10-15 एकर ऊस आहे, त्याला पाणी द्यायचं नुसतं.
बर. हां हां हां.
आम्हाला पाण्याला कमी नाही, त्याच्यामुळे काय आहे,
गाडी तिकडंच लावली तुम्ही?
आम्ही गाड्या लावल्या तिकडंच.
हा ना, रस्ताच लय खराब आहे पुढे यायला.
आमच्याकडे 2-3 गाड्या आहेत हा, पण रिक्षा आणला, आपल्या रिक्षाने आलो.
हम्म. हा ना, ते रस्ता लयच खराब आहे आणि
हा,
लय खराब आहे, खडीन खडीन ते.
ते काम आता होईन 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 आता या उन्हाळ्या भरात मला वाटतं पूर्ण काम होईन ते मग.
काम होईल का?
हा, काम होईन.
काम झालं तुम्हाला टेन्शन नाही.
नाही नाही, काम होईन, काम होईन. हा, मला आता काय सांगावं, वैताग आला.
तुमच्या गावात यायचं म्हणलं नको नको होतं, इतका खराब रस्ता आहे.
नाही, लय अवघड आहे पाहुणा, मला लाज वाटत तर काय सांगावं तुम्हाला.
रस्त्याचं काम बेकार झालेलं आहे.
बाकी काय चाललंय मग?
काय नाही, एकदम निवांत.
काय आता हेच.
ते पाहुण्याने आता आमची मैत्री होती, पडली चालता चालता गाठ पडली ती बाजारात शिरूरमध्ये.
हा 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 हा
तर ते म्हणले बायला आमच्या मित्राचा एक मुलगा आहे.
हा हा हा
तर म्हणलं बघू, माझ्याकडे मुलगी होती.
हा, बरोबर आहे.
तर मग म्हणलं बघू बुवा, आता कसं आहे, आता तुम्ही आमच्या घरी येऊ शकत नाही, आम्ही तुमच्या घरी जात नाही.
हा, नाही बरोबर, कोणतरी मधला माणूस लागतोच ना, त्याशिवाय नातं होतच
तर आता हा, तर ते म्हणलं
मधला माणूस असल्याशिवाय होत नाही ना ते.
नाही, त्याशी नातं होत नाही ना.
हा मग ते हा मग ते बरं म्हणलं मग या घेऊन, म्हणलं उद्याच या म्हणलं घेऊन त्यांना पाहुण्याला मग.
त्यांनी मला फोन केला, मी राहणार होतो, मग अचानक आलो पोरगा, आम्ही आलोच मग सगळे.
हा. हम्म.
मला कल्पना सकाळी दिली असती तर मी तयारी आलो असतो, पण त्याने अचानक फोन केला.
मुलगा काय करतो?
मुलगा होय, मुलगा शेती करतो चांगल्यापैकी.
हा, शेती, शिक्षण करून समज शेती बा म्हणा.
हा हा, शिक्षण करून शेती करतोय.
हा हा.
पण बरं आहे बुवा, समजा घरी ऊस आहे 10-15 एकर.
हा मग काय शेती, अहो शेतीत बी काय वाईट आहे का म्हणता?
नाही नाही,
शेतीत फक्त झटणारा मग शेतकरी पाहिजे.
झटणारा पाहिजे, शेती
काम करणारे पाहिजे.
हो, काम करणारा पाहिजे.
करणार, काम करणारा पाहिजे, नाही तर शेतीसारखं.
शेती चांगली पण काम करणार पाहिजे.
हम्म.
मुलगी आता आमची शिकलेली हो.
हा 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 हा,
मग आता तुम्हाला पाहुणे सांगितलं नाही होय?
सांगितलं ना.
सांगितलं का?
बघू आता तुमची मुलगी जरी आली तरी तिला काय थोडंच काम करायला लावणार आहे आम्ही.
हा ना, मुलगी शिकलेली.
हा, मग आमच्याकडे मजूर असतोय कामाला, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
हा ना. हम्म.
बरं पाहुणे हो, बराच वेळ झाला, मुलीला बोलवा.
हा हा, आता पोरी सोरीचं काम आहे.
हा
आता उरकीत असन थोडं मेकअप आता चालला असन, बघतो उरकलं कसं हाका मारून.
बरं बरं चाल.
अश्विनी, उरकला का तुझं? बरं ये. काय मुलीला तुम्हाला विचारायचं विचारा ना राव.
नाव काय आहे?
अश्विनी.
काय करते?
इंजिनिअरिंग झाले, नोकरी करते.
कुठं?
संभाजीनगर. तुमचं नाव काय?
माझं सोनू.
अच्छा, तुम्ही काय करता?
आमचं आता मी हे करतो शेती.
हा का?
तर 25 एकर शेती आमची.
हम्म, हम्म.
कांदा आहे, टमाटे आहेत. आता आमचा 200 टन ऊस गेला आहे.
हम्म.
आता कांदा येईन हप्ताभर काढायला, मग कांदा जाईन आता.
कारण आम्हाला ते म्हणजे नोकरीचा विषयच नाही ना.
हा.
आमच्याकडे जमीन भरपूर असल्यामुळं मग त्याला शेतीचं करायचं, पण ते असंच गड्याकडून काम करून घेतो, स्वतः काम करीत नाही काही. आमच्या हा शेतीत ठेवलं पण ते स्वतः काम करीत नाही.
शेतीतच ठेवलंय. हा,
आमच्याकडे गडीत कामाला काही बायला येतात, त्याच्यामुळे आपले निष्ठ करून घ्यायचे त्यांच्याकडून.
मला लय आवड कामाची.
हा हा.
शेतीची.
मला बोलायचं होतं थोडंसं तुमच्याशी.
बोल ना,
चालतंय का?
मला काय प्रॉब्लेम आहे?
हे बघ, मला काही तुझ्यासोबत लग्न करायचं नाहीये. मी नोकरी करते आणि मला नोकरीदारच मुलगा पाहिजे. सॉरी, मी नाही लग्न करू शकत. तू असं काहीतरी सांग की बाबा हे लग्न मोडल, कारण मला 1 लाख रुपये पेमेंट आहे. सॉरी, मी नाही करू शकत तुझ्यासोबत लग्न. मी इंजिनियर, तू शेतकरी, मी नाही करू शकत तुझ्यासोबत लग्न. ही माती हे मी कधी काम केलं नाही, छी, मी नाही करू शकत तुझ्यासोबत. तू असला गावंडळ, मी इतकी शिकलेली, कसं रे? मी नाही करू शकत, सॉरी. तू सांगून टाक काहीतरी. मला 1 लाख रुपये महिना, तू कधी 1 लाख रुपये बघितले पण नसतील आणि मी तुझ्यासोबत लग्न करू. माझ्या फ्रेंड काय म्हणतील मला, कसल्या मुलासोबत लग्न केलंय, गावंढळ मुलासोबत, इतकी शिकलेली, हिला कसं काय आवडला तो. मी नाही करू शकत तुझ्यासोबत लग्न.
तू काय म्हणली? लाख रुपये पगार आहे मला. अरे ते लाख रुपयाचा ना मी माझ्या म्हशीला चारतो खायला. आणि काय म्हणले वरून गावंडळे. आम्ही गावंडळाचे, पण आम्ही शेतीतले, आम्ही गावंडळच काम करणार ना.
तू काय म्हणती, लाख रुपये लाख रुपये पगार आहे मला. अरे मी ना माझ्या गाड्यांना असं लाख रुपये पगार वाटतो.
हम्म.
शेतकऱ्याची अवलाद आहे, कळलं का? ब्रँड तर ब्रँडच राहणार, समजलं ना?
हम्म.
मलाच नको आहे तू. ए जा चल, नको करू लग्न, मलाच नाही करतो असं लग्न, जाय नको करू.
आयला पोरं गेले तर अजून कसं काय ना गड्यानो?
येते ना.
येते ना.
आले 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 आले.
आले आले.
आले का? आले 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 आले. काय लई टाइम करला पण.
हो चला जा, चला चला
हा काय
हा
चला चला, मला लग्न करा, चला.
झालं? लग्न नाही करायचं?
नाही चला, ते आपल्या शेतकऱ्याची आवडत काढले ते.
काय झालं सांग तर खरं. असं आहे का?
हा चला, हा लाई काढे, चला
शेतकऱ्याची लायकी. अरे चल जाऊ दे मग, चल.
अहो पाहुणं,
उतर आला जागेला.
चला चला,
नाही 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 नाही, असं आम्हाला एवढं हे करत नाही, इतका अपमान करायला आम्हाला नाही नाही चालायचं, चल रे.
अहो पाहुणं, अहो पाहुणं. अरे अश्विनी काय म्हणले तू पाहुण्याला?
काहीच नाही, त्याला बोलले तू शेतकरी, मला नाही करायचं तुझ्यासोबत लग्न.
अरे शेतकरी लग्न नाही करायचं म्हणतीस तू, तुला लाज वाटायला पाहिजे. त्याच्या घरी 10 गडी त्याच्या हाताखाली राबतेत, 1 लाख रुपये तो महिन्याला गड्याचे पगार करतोय आणि तू खुशाल त्यांची इज्जत काढते वर आपल्या इथं येऊन. कळत नाही तुला एवढं पण. जा अडव त्यांना आणि समजून सांग.
मीच जाऊ का?
हो तू जायचं, जे जसे बोलले तसं वापस घेऊन यायचं पाहुण्याला.
बर जा.
जा लवकर, लांब जाते ती.
चला जाऊ दे आता, काय आहे ते मुलींनी जरा थोडासा गाणं घातला, जाऊ दे मग काय.
हा जाऊ दे मग, नाही म्हणले.
हा बघू मग काय ते.
ऐका ना,
हा मुलगी आली, काय म्हणतो काय?
मला असं नव्हतं बोलायला पाहिजे, पण मी बोलले सॉरी, माझं चुकलं, मला माफ करा.
हा
मी बोलले ते बरोबर आहे, प्लीज वापस चला, मी लग्न करायला तयार आहे तुमच्यासोबत.
नाही तर पुन्हा आम्ही तिथे येतो तर पुन्हा तो अपमान करायचा आमचा विनाकारण.
नका हो, चला
नाही चला तुम्ही.
हा
चला.
नाही ना, ऐका ना प्लीज, चला ना वापस.
म्हणजे आमची इथंच काढली का?
घरी बोलायचं आणि आमची इज्जत सगळी काढायची, असं चालतं का?
सॉरी बोलले, सॉरी बोलले, चला ना.
पाहुणे काय करायचं सांगा तुम्ही.
चला असल्या म्हणले चला.
हा बरं चला चला चला, बघू काय म्हणते ते पाहुणे.
हो हो चला.
चला.
पप्पा आले ते, बोलवलं मी.
हा आलेत का?
हा बरं आता काय आम्ही बसत नाही, आम्हाला घाई आहे.
बर बर बर. हा थोड्या वेळ बसले असते तर
नाही आता आम्हाला जायचंय.
नाही आता चहा पाणी
काय दे बाप्पाला आपलं बोलून लगेच तारीख फिरीक एखादी धरली
चहा
ऐका ना, आता आम्हाला बी घाई आहे, उशीर झालाय.
असती. बर
उशीर झालाय, पुढे जायचंय
आम्ही काय करतो
बर
आम्हाला बी.
डायरेक्ट आता तितकाळाला येऊ.
बर.
आता मुलीचं म्हणणं आहे तर काय समजा प्रश्नच मिटला.
का नाही तिची चूक तिला समजली ना.
हो
हो
हो हो
तुम्ही सांगितलं असेल तिला काय ते.
हा. ती काय झालं, मुलाला बोलली आता शेतकरी कसं, आता ती शिकलेली भरपूर आणि ते शेतकरी म्हणल्याच्या नंतर तिला जरा ते कसं झालं असेल समज, काहीतरी म्हणून नको वाटलं असेल, काय झालं असेल.
हम्म
पण शेतकरी हा शेतकरी ब्रँड असतो हे तिला कुठं कळलं.
हम्म हो हो बरोबर आहे.
मी तिला नंतर खडसावलं, खवळलो मी.
हो
मग नंतर ती तुमच्या वापस ती तुम्हाला बोलायला मी तिलाच पाठवलं, म्हणलं तुझ्या याने तूच जायचं बोलायला तिला, म्हणलं पाहुण्याला तूच बोलून वापस घेऊन यायचं म्हणलं आता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आता तिची चूक तिला समजली म्हणायची.
हा शेतकरी हा आजकाल जगाचा पोशिंदा आहे.
अहो सगळ्याला आपल्याला शेतकरीच पोषितोय,
हा जगाचा पोशिंदा आणि त्याचा अपमान म्हणलं कसं व्हायचं?
मग हे सुशिक्षिताला कळतंय का याला फक्त?
ह्या मुलीला आतापर्यंत कळत नव्हतं, पण आता ही चूक उमगली, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हा मग तिची चूक तिला कळली ना, कळली.
हा चांगलं आहे. हो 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 चालतंय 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 चालतंय, येतो.
चालतंय, आपण काढू पुढच्या आठवड्यात ती तारीख फिरीख धरू. या हो या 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 या.
हो चला.